आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या पुस्तकातील 20वी कथा, आयुष्याचे धडे. कधीकधी मला असं वाटतं की लहान मुलं नेहमीच खरं बोलतात आणि माणसाच्या गुणांची खरी पारखही त्यांनाच असते. एकदा लहान मुलांच्या एका पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं मी कलकत्त्याला गेले होते. अनेक शाळांमधली अनेक मुलं त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी खास आली होती. त्या प्रकाशनाच्या समारंभाचाच एक भाग म्हणून मी माझ्या पुस्तकातील कथा मुलांना वाचून दाखवणार होते. मी जेव्हा मोठ्यांदा वाचायला सुरुवात केली तेव्हा एक मुलगा उठून म्हणाला, आंटी, तुम्ही लिहिता छान, पण तुम्हाला गोष्ट नीट वाचून दाखवता येत नाही. मी त्याच्याकडे पाहिलं. तो 12 वर्षाचा असावा. तो चुनचुनीत बुद्धिमान दिसत होता आणि त्याची नजरसुद्धा तीक्ष्ण होती. त्याच्या शिक्षिका त्याला गप्प बसवायला सांगत होत्या, पण मीच त्याला थांबवलं. मी म्हणाले, अहो, बोलू दे त्याला. मुलं कधी मनात पूर्वग्रह बाळगून बोलत नाही. त्यांचे विचार तर्कशुद्ध असतात, स्पष्ट असतात. मुलं नेहमी फक्त खरंच बोलतात. नंतर पुढे ती जशी मोठी होत जातात मुलं <clears throat> तशी ती बदलतात. त्यामुळे आत्ता त्याला जे काही बोलायचं असेल ते बोलू द्या. मग मी त्या मुलाकडे वळून म्हणाले, मग ही कथा तू मला वाचून दाखवशील का? हो, दाखवीन की, तो म्हणाला. मी नेहमी शाळेच्या नाटकांमध्ये काम करतो. मला माझ्या आवाजामध्ये छान चढउतार करता येतात. तुम्हाला काही तसे येत नाहीत. बरोबर आहे तुझं, मी म्हणाले. अरे, मी लेखिका आहे ना, अभिनेत्री नाही आहे. मग त्या मुलानं आवाजामध्ये चढ उतार करत अत्यंत नाट्यपूर्ण रीतीनं ती सगळी कथा वाचून दाखवली. मी थक्क झाले. मला वाटलं, माझ्या वाचन क्षमतेवर निर्वाच्यपणे टीका करणारा खराखुरा टीकाकार मला त्या दिवशी भेटला आणि तो मी शिकलेला पहिला धडा.